तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बरेच दिवस झाला आपल्या यूट्यूब चॅनलवर कुठला व्हिडिओ येत नव्हता, तर त्याचे कारण बी तसेच आहे, कारण की आपण जे ऑफिशियल माहिती जी असते तो व्हिडिओ आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण की आपण जर जाहिरात बघितली असेल तर तुम्हाला स्क्रीनवर जाहिरात दिसत असेल की डिसेंबरमध्ये आणखीन एकदा पोलीस भरती, आणि ही पोलीस भरती जी आहे ती तिसऱ्या टप्प्यातली पोलीस भरती होणार आहे. तर याच्या संदर्भात तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि मुंबई शहरासाठी किती पद आहेत आणि कोणाकोणाला फॉर्म भरता येणार आहे आणि हे जे पोलीस भरतीची मुदत वयोमर्यादा जी वाढ झालेली आहे ह्याच्या संपूर्ण आपल्यापर्यंत GR आलेला आहे आणि तो देखील GR आपल्याला पूर्णपणे बघायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आपल्याला माहिती आहे की मुंबई शहरामध्ये एकूण 1200 पदं नवीन घोषित केलेली आहेत. म्हणजे काल 2-3 दिवसाखाली ही पूर्णपणे जाहिरात आपल्या पेपरवर वृत्तपत्रावर झळकताना दिसत आहे. तर ही आपल्याला ह्याच्या आधी देखील माहीत होतं की एकूण 8000 पदं ही नवीन पोलीस भरती होणार, पण आता ही संपूर्ण जाहिरात स्पष्टीकरण झालेलं आहे. सह गृह मंत्रालयाने पूर्णपणे ह्याची सविस्तर माहिती दिलेली आहे की जाहिरात आलेली आहे. तर 8700 पदं जी एकूण आपल्याला भरायची आहेत ते नवीन पोलीस भरती येणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यातली पोलीस भरती 100% होणार आहे. तर आता ही दिवाळीच्या आधी देखील होण्याची शक्यता आहे. ही पोलीस भरती जी आहे ते ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे ह्या 3 महिन्यामध्ये होण्याची शक्यता. म्हणजे आपल्याला माहिती आहे की दिवाळी जी आहे आपली नोव्हेंबरमध्ये आहे, म्हणजे ह्या दिवाळीच्या आधीच ही पोलीस भरती 100% म्हणजे 101% पोलीस भरती होणार आहे. तर आता आपल्याला माहिती आहे की मुंबई शहरासाठी एकूण 1200 पदं आहेत आणि त्याच्यामध्ये आपण या पदामध्ये जर वर्गीकरण केलं असेल तर तुम्ही बघत असाल की तुम्हाला माहीत आहे की जर पोलीस नवीन 12वी पास झालेली असेल तर त्यांना माहीत आहे की पोलीस भरती म्हणजे कशा प्रकारे पदं असतात. तर 1200 पदं म्हणजे फक्त पोलिसाची पदं म्हणजे कॉन्स्टेबल पदासाठी नाही, तर त्याच्यामध्ये चालक आहे, बँड्समन आहे, परत कारागृह पोलीस, अशा प्रकारे ह्या 1200 पदा म्हणजे मुंबईमध्ये 1200 पदं आहेत, मग त्यांच्यामध्ये विभागणी केली आणि त्याच्यामध्ये समान पदं वाटून दिली जातात. तर अशा प्रकारे ही पोलीस भरती होणार आहे. आणि बाकी जिल्ह्यामध्ये 7500 पदं हे आपल्याला 36 जिल्हा आहेत, त्याच्या 35 जिल्ह्यामध्ये 7500 पदं ही पोलीस भरतीचे पोलीस शिपाईचे आहेत. तर आता एकूण 87,000 पदाची जाहिरात जी होती ती आपल्याला माहीत आहे की 87,000 पदं जी निघणार होती त्याच्यानुसार आपल्याला गेल्या वेळेस आपण 13,000 पदाची भरती दिली, त्यानंतर 14,000ची पदे दिली, आता ह्या वर्षी आपण 8,000 पदं देणार आहोत. म्हणजे एकूण 34,000 पदं आतापर्यंत पूर्ण भरून झालेली आहेत. राज्य सरकारची 34,000 पदांची भरती पूर्ण झालेली आहे. आणि आपल्याला माहीत असेल की सध्या तर मुंबईमध्ये पोलीस भरती चालू आहे. तर आता तुम्ही म्हणसाल मुंबईमध्ये देखील पोलीस भरती चालू आहे आणि ही पोलीस भरती कसं काय काढली, तर तसं नाही, कारण की जी मागची जी पदं होती 13,000 पदाची तर त्याची ती पोलीस भरती चालू आहे. आणि त्या आता सध्या तर मुंबईमध्ये 4230 पदं, 4230 पदं ही मुंबईमध्ये भरायला चालू आहेत. तर ह्यानुसार आपल्याला माहिती आहे की आता ही 1200 पदं जे होणार आहेत त्यामध्ये आणखीन पदसंख्या वाढ करण्याची शक्यता आहे. म्हणजे आता हे 1200 पदं जी काढलेली आहेत, 8700 पदं आतापर्यंत जाहीर केलेली आहेत, त्यामध्ये आणखीन देखील पदं जाहीर होणार आहेत. त्यानुसार आपल्याला पुढील माहिती कळेलच, पण तात्पुरती तुम्ही तुम्हाला माहिती सांगत आहे. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल आणि पोलीस भरती जर तुम्ही प्रॉपर करत असाल तर तुम्हाला ऑफिशियल माहिती जर पाहिजे असेल, जर तुम्ही म्हणत असाल की पोलीस भरतीची पूर्णपणे नोटिफिकेशन देणारा जर कोण असेल तर आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला सांगणार आहे की पोलीस भरती 4230 पदं चालू आहेत मुंबईमध्ये आणि त्यासाठी दररोज आतापर्यंत म्हणजे 4200 पदासाठी आपल्याला माहिती आहे की 5 लाख फॉर्म आलेत. 5,59,69,000 हे फॉर्म मुंबई पोलीससाठी आलेले आहेत. आणि आता आपल्याला 1200 पदासाठी तर किती फॉर्म येतील, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा असताना आपली एक जागा फिक्स करणं आपल्याला काळाची गरज आहे. त्याच्यामध्ये आपल्याला की जे मराठी व्याकरणामध्ये जास्तीत जास्त मुलांचे मार्क जातात, कारण की मराठी हा असा विषय आहे तो आपल्याला वाटतं एकदम दिसायला सोपा आहे, पण आतून गेला तर एकदम कठीण आहे. तर ह्यासाठी आपल्याला एकूण मराठी व्याकरण अभ्यास करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी आपण पूर्णपणे जे आपले यूट्यूब चॅनल नोट्स येत राहतील मराठीच्या संपूर्ण तुम्हाला कर्ता क्रियापद वर्ब, इंग्लिशमध्ये जर आपल्याला माहीत असेल की वर्ब ज्याला म्हणतात कर्ता, तर अशा प्रकारे जर पोलीस भरती असू द्या, इतर कुठलीही आता TET police भरती, TET भरती निघणार आहे, TET निघणार आहे शिक्षक भरतीसाठी, त्याच्यासाठी देखील आपल्याला इंग्रजी व्याकरण गरजेचं आहे. पण आपल्याला माहिती आहे की पोलीस भरतीला कुठल्याही प्रकारचं इंग्रजी व्याकरण येत नाही, तर तो इंग्रजी व्याकरणाचा भाग वेगळा. पण आपण जर सांगायला गेलो तर म्हणजे सांगण्याचा उद्देश काय, तो तुम्ही सतत मराठीच्या अभ्यासात राहिलं पाहिजे, कारण की <clears throat> सगळ्यात जास्त जे प्रश्न असतात त्या मराठी व्याकरणामध्ये आपल्याला जर मराठीचा विषय जो माहीत आहे तर त्याच्यामध्ये मराठी व्याकरणावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. पोलीस भरतीमध्ये गेले आपण पोलीस भरती आता ही चालू सोलापूर ग्रामीणचा पोलीस भरतीचा पेपर बघितला असेल, SRPचा पेपर बघितला असेल, तर त्याच्यामध्ये मराठीमध्ये तर सगळ्यात जास्त व्याकरणावर प्रश्न विचारले आहेत आणि तो व्याकरणाचा भाग आपल्याला पूर्णपणे मजबूत असणे गरजेचे आहे. तुम्ही म्हणता असाल आपल्याला उतारा येईल, कुठं काय येईल, परत म्हणी येतील, वाक्प्रचार येतील, बरं ह्याच्यातलं काहीच येत नाही, फक्त आपल्याला व्याकरण येतं, अलंकार येतात, त्यानंतर प्रयोग येतात. अशा प्रकारे जे ह्याच्यामुळे मुलांचे मार्क आणि जे विद्यार्थी ह्यावेळेस फेल झालेले आहेत त्यांच्यासाठी आणखीन एक नवीन संधी आलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करणं आपल्याला गरज आहे. आता मराठीत झाला विषय, त्यानंतर आपला विषय आहे तो बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेमध्ये तसेच एकदम कूट प्रकारचे प्रश्न विचारले जातात, म्हणजे तुम्हाला जे प्रश्नामध्ये डोक्याला ताण म्हणतात ते प्रश्न आपल्याला विचारले जातात. म्हणजे जे प्रश्न तुम्हाला एकदम उत्तर सोपं असतं पण ते त्याचं उत्तर जे आहे ते प्रॉपर वेगळं असतं आणि आपण सोप्या पद्धतीने कुठलाही प्रश्न देत नाही. जो प्रश्न सोपा आहे तो पेपरला कधीच येत नाही, तर ते प्रश्न जो आहे तो एकदम बेचाट टाकणार असतो आणि तो प्रश्न आपल्या पेपरमध्ये दिला जातो. अशा प्रकारचे प्रश्न जे आले आणि याच्यासाठी आपण प्रॉपर ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी आपण एकदम अकॅडमी म्हणा, त्यासाठी परत क्लास म्हणा, म्हणजे तुमच्या ज्या भागात कोणी असेल द्या, कुठल्या तुम्ही भागात असू द्या, कुठल्याही क्षेत्रात असू द्या, तुम्ही तिथं जाऊन तुम्ही तिथं अकॅडमी लावणे गरजेचं आहे. कारण की जर जर तुम्हाला ह्या पोलीस भरतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर अकॅडमीशिवाय पर्याय नाही. कारण की आपण जर वैयक्तिक ग्राउंड करत असाल तर वैयक्तिक ग्राउंडमध्ये कोणाचाही ग्राउंड पूर्ण होत नाही. कारण की <clears throat> जर आपण समजा गावातील 4-5 मुलं आहेत आणि त्यांनी जर ठरवलं आपण आजपासून पोलीस भरती तयारी करायची, पण असे होत नाही. कारण की आपल्याला जर अकॅडमी लावली तर तुम्हाला त्याच्यावर बंधन राहतं, तुमच्यावर जे बंधन राहतं ते त्याच्यातच तुम्हाला ते करावंच लागतं. आणि जर तुम्ही वैयक्तिक केलं तर राहू द्या आज एवढं आज एवढं, म्हणजे अशा प्रकारे तुमचा दिवस फेल चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही रनिंगमध्ये मागं पडतात. आता 100 मीटरचा विषय जर विचार जर केला तर आपण दररोज 100 मीटरची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यासाठी स्प्रिंटा मारणे गरजेचं आहे. हे फक्त आपल्याला अकॅडमीत करायला मिळतं, म्हणजे बाकी ठिकाणी कुठं आपल्याला हे करायला मिळत नाही. समजा तुम्ही गावाकडे तयारी करत असाल, इतर कुठल्याही ठिकाणी करत असाल, पण सगळ्यात जास्त उत्तम पर्याय जो आहे तो अकॅडमी. कुठल्याही तुमच्या अकॅडमी असेल जवळपासची तिथं जाऊन लावू शकता.
आणि क्लास देखील तुम्ही लावू शकता, कारण की तुम्ही घरी वैयक्तिक अभ्यास करून कुठलाही विषय क्लिअर होत नाही. कारण की तुम्हाला जे क्लासमध्ये ट्रिक्स शिकवले जातात, जे पद्धत तुम्हाला शिकवली जाते त्याच्यानुसार आपल्याला कुठल्याही प्रकारचं ज्ञान आपल्याला या जगात कोणच मिळू देऊ शकत नाही जे क्लासवाले देऊ शकतात. त्याच्यामुळे हे क्लास लावणे गरजेचे आहे आणि तरच आपण या पोलीस भरतीमध्ये 100% देऊनच उतरलं पाहिजे. आता ही शेवटची आपली जी भरती आहे ती एकदम शेवटची भरती म्हणून आपण तयारी करायची. आणि आणखीन अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आणखीन तुम्हाला माहिती सांगणारच आहे पुढील आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ येतच राहतील, त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.